रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन साजरा करत असताना दिवसभरात अनेक उपक्रम राबवले गेले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आज रस्त्याचा तिथे रस्त्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे रस्त्याच्या कामाचा शुभारंभ देखील आज करण्यात आला. त्याचबरोबर कॉटेज हॉस्पिटल येथे फळ वाटपाचा कार्यक्रम या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं करण्यात आला. संघर्षातून हा पक्ष उभा होत असताना सामान्य कष्टकरी असतील किंवा अगदी कुणावर जे प्रसंग निर प्रसंग येतात त्याच्यावर सातत्यानं रिपब्लिकन पक्ष आपल्या पद्धतीने आवाज उठवत असतो. आमचे नेते खा माननीय रामदासजी आठवले साहेब हे शून्यातून रिपब्लिकन पक्षाच्या कामात आपल्या अग्रेसर कायम असतात की आणि आजच्या ह्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन साजरा करत असताना मी सर्व ज सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका चिपळूणच्या वतीने रिपब्लिकन पार्टीचा सदुसष्टावा वर्धापन दिन या ठिकाणी आयोजित करत असताना आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथील रस्त्याचं भूमिपूजन सोहळा, त्याच्यानंतर जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन, कामथे येथील हॉस्पिटलला फळ वाटप आणि व्हीलचेअर वाटप या विविध उपक्रमांनी आज या ठिकाणी साजरा करत असताना आज येत्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. त्या उद्घाटनात गोरगरीब जनतेला, आंबेडकरी जनतेला ज्या योजना आहेत शासनाच्या, केंद्राच्या व राज्याच्या, या योजनांचा जास्तीत जास्त लाभ होण्यासाठी या संपर्क कार्यालयातून पूर्ण ती मदत केली जाईल ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले तालुका चिपळूण या पक्षाच्या नूतन कार्यालयाचे या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा आज सदुसष्टावा वर्धापन दिन, त्यानिमित्ताने या ठिकाणी चिपळूण तालुक्याच्या जनसंपर्क कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली निधन झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा खुल्या पत्रावर आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संकल्पना एकोणीसशे सत्तावन्न साली तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न साली जे निर्मिती झाली त्या पक्षाचे आजतागायत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब.